रामकृष्ण हरी. परतफेड भाग 2. मोरवा हे शहरापासून 50 किलोमीटर दूर असणारं लहानसं गाव. निसर्गाने भरपूर उधळण केलेली. एका बाजूला हिरव्या वनराईने नटलेला प्रदेश तर दुसऱ्या बाजूला संथपणे वाहणारी नदी. औद्योगिकरणाचा राक्षस अजूनही इथे पोहोचलेला नव्हता. पण अलीकडे काही महाकाय उद्योगसमूहाची वक्रदृष्टी मोरव्यावर पडली होती. कारण एकच आणि ते म्हणजे काळं सोनं म्हणजे कोळसा. निसर्गाने नटलेल्या हा परिसरात जमिनीखाली कोळशाची उपलब्धता होती आणि तेथे औष्णिक विद्युत केंद्र आणि कोळसा खाण सुरू करण्यासाठी काही मोठी उद्योग घराणी इच्छुक होती. अर्थातच गावचं अर्थकारण आता बदलणार होतं. पण औष्णिक विद्युत केंद्र आणि कोळसा खाण उद्योग असा असतो की तो तेथील गावकऱ्यांना जेवढा देतो त्याच्या कित्येक पट त्यांच्याकडून हिसकावून घेतो. मोठ्या शहरातल्या काही लोकांना 24 तास वातानुकूलित घरात अथवा कार्यालयात बसता यावं याकरिता कित्येक संसार उद्ध्वस्त आणि काही लाख लोकांची वाट ह्या औष्णिक विद्युत केंद्राने देशभरात लावलेली आहे. पर्यावरणाची अशी तशी करून ओरबाडून आपण कोळसा काढतो आणि तो कोळसा उत्कृष्ट दर्जाचा नसल्याने त्याचा भरपूर वीजनिर्मितीकरिता उपयोग देखील होत नाही. सरकारला हाताशी धरून काही मोठे उद्योगपती येथे कोळसा खाण आणि त्यालगतच औष्णिक विद्युत केंद्र सुरू करण्याच्या तयारीतच आहेत. शासकीय पातळीवर सर्व प्रयत्न झाले. आता खरा प्रश्न आहे येथील गावकरी आणि त्यांच्या जमिनीचा. जंगले झाडे तोडून शेतकऱ्याच्या गावकऱ्याच्या जमिनी हडपून हे सर्व सुरू करण्याचा घाट घातला जात आहे. त्यातील काही एकर जमीन ही नवजीवन या संस्थेची आहे. त्या जमिनीवर संस्थेला गावातील लोकांकरिता दवाखाना आणि येथील मुलांकरिता शाळा उघडायची आहे. परंतु आता ही जमीन उद्योगपती आपल्या घशात घालत आहेत. शिवाय ज्या जमिनीचा मोबदला जमीनधारकांना मिळणार आहे तो देखील खूप कमी आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी आणि संस्थेनी कोर्टात धाव घेतली आहे. त्याकरिता लागणारी जमिनीची कागदपत्रे मिळवण्याकरिता मागच्या वेळेस विजयराव, मिथिला आणि तिचे बाबा तलाठी कार्यालयात आले होते. परंतु तलाठ्यांची येथे येणाऱ्या औद्योगिक अधिकाऱ्याशी मिलीभगत असल्याने तो त्यांना कागदपत्रे देण्यात तसेच सहकार्य करण्यास टाळाटाळ करीत होता. यावरून त्यांच्यात भांडणं पण झाले होते. तलाठी कार्यालयात काम करणारा लिपिक धनंजय बुर्ले हा देखील यात सहभागी होता. साहेब, या सर्व कामाचे मला तलाठी साहेबाकडून पैसे मिळत होते. आमचे तलाठी साहेब खाण अधिकाऱ्यांना गावातील जमिनी कमीत कमी मोबदला देऊन मिळवून देण्याच्या प्रयत्नात आहेत.
त्याकरिता त्यांना अधिकाऱ्याकडून चांगलीच मलाई मिळत असते. धनंजय केविलवाण्या स्वरात म्हणाला, मग तुझं कसं काय मत परिवर्तन झालं? विजयरावाने विचारलं. साहेब, त्यासाठी खरं तर एक घटना कारणीभूत आहे. तुम्ही गावात यायच्या आधी 3-4 दिवस अगोदर माझ्या बाळाला चांगलाच ताप आला. गावातील डॉक्टरांनी सांगितलं की याला ताबडतोब शहरातील एखाद्या चांगल्या दवाखान्यात न्यावं लागेल म्हणून. रात्रीची वेळ होती. बाळ तापानं फणफणत होते. शहराकडे जाणारी शेवटची बससुद्धा निघून गेली होती. पाटलाची गाडी बाहेरगावी गेली होती. मग तलाठी साहेबाकडे मदत मागायला गेलो. तलाठी साहेबांनी गाडी घरी असूनही त्यांनी नकार दिला. गयावया करूनही त्यांना माझ्या तान्याची जराही दया आली नाही. आम्ही हतबल झालो. समोर अंधार दिसू लागला. मदतीकरता चौकात आलो. समोर तुमची गाडी दिसली. लाज वाटत होती ज्यांच्याशी भांडलो त्यांनाच मदत मागायला. परंतु प्रश्न पोराच्या जीवाचा होता. त्यासाठी भीक मागायलाही मागेपुढे पाहिले नसते. तुम्हाला मदत मागितली आणि तुम्ही ती केली देखील. डॉक्टरांनी सांगितले की तास 2 तास उशीर झाला असता तर पोरगा वाचला नसता म्हणून. धनंजयाच्या डोळ्यात पाणी दाटलं होतं. त्याचा आवाज भरून आला होता. सुमी म्हणजे धनंजयाची बायको चहा घेऊन आली. धनंजयाचा घसा कोरडा पडला होता. त्याने 2 घूट पाणी पिले आणि पुढे बोलू लागला. मी नंतर माहिती काढली तुमच्याबद्दल तर कळलं की तुम्ही ज्या संस्थेच्या जमिनीच्या कागदपत्राकरिता आले होता तिने शहरात खूप चांगले सामाजिक कार्य केले आहे आणि आपल्या गावात पण काहीतरी चांगलं सुरू करण्याचा उद्देश आहे म्हणून. मग ठरवलं की ज्यांच्यामुळे माझ्या मुलाचा जीव वाचला त्यांची जेवढी होईल तेवढी मदत करून त्यांच्या उपकाराची परतफेड करायची. अरे धनंजय, उपकार कसले? ही तर लहानशी मदत होती. एवढी मदत तर प्रत्येकानेच करायला पाहिजे. चहाचा घोट घेत विजयराव म्हणाले. पण माझ्यासाठी ते उपकारच होते साहेब. तुम्ही त्या दिवशी लिफ्ट नसती दिली तर आज माझा मुलगा जिवंत नसता. खरं तर ही मदत तलाठी साहेबांनी करायला पाहिजे होती, पण त्यांनी वेळेवर हात वर केले. त्यांच्या नकळत मी ही सगळी कागदपत्रे काही महिन्यापासून जमवत होतो आणि शक्य होईल तेवढी कागदपत्रे जमवून आपल्याला पाठवून दिली. फार त्रास झाला असेल ना तुम्हाला हे सगळं जमवताना? मिथिलाने विचारले. ताई, तुम्ही केलेली मदत आणि तुमच्या संस्थेचा चांगला उद्देश यापुढे हा त्रास काहीच नाही आहे. शिवाय आपण गावात दवाखाना आणि शाळा उघडण्याचे पवित्र कार्य हाती घेतले आहे असं कळलं तेव्हा या खाणी आणि वीज निर्मिती केंद्रापेक्षा शाळा आणि दवाखान्याची आम्हाला जास्त गरज आहे. त्यामुळे आपले काम सत्कारणी लागण्यापर्यंत मी आपल्याला होईल तशी मदत करीत राहील.
धन्यवाद धनंजय, अतिशय योग्य वेळी तुम्ही आम्हाला ही कागदपत्रे पाठवली त्याबद्दल. कोर्टात याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल, बाबा म्हणाले. साहेब, आभार तर मी आपले मानायला पाहिजे. आपल्या मदतीची परतफेड या जन्मी तरी शक्य नाही तरी होईल तशी मी आपल्याला मदत करीत राहील. वापस जाताना मिथिलाच्या मनात समाधानाची भावना होती. त्या दिवशी जेव्हा धनंजयने मदत मागितली तेव्हा प्रथम बाबांनी आणि विजयरावांनी सुद्धा नकारच दिला होता, कारण काही वेळापूर्वी तलाठी आणि धनंजयशी झालेले भांडण. पण पूर्वग्रह बाजूला ठेवून एक माणूस म्हणून जेव्हा तिने विचार केला तेव्हा त्या तान्ह्या बाळाला बघून एका स्त्रीचे हृदय द्रवले नसते तर नवलच. तिनेच बाबांना आणि विजयरावांना राजी करून धनंजय, सुमी आणि त्यांच्या आजारी मुलाला गाडीत जागा दिली होती. याचं तिला नक्कीच समाधान होतं. रामकृष्ण हरी.